वेळप्रसंगी केसरकरांना गावबंदी करू, गेळे ग्रामस्थ आक्रमक, ही शेवटची लढाई, शासनाला निर्वाणीचा इशारा. दीपक केसरकर यांनी 50 एकर कोणतीही जागा दिली नाही. जिल्हा परिषदेची अशी कोणतीही जागा याआधी कधीही अस्तित्वात नव्हती किंवा आहे. ते वक्तव्य केवळ इमोशनल आणि खोटं आहे. 26 जुलै रोजी ठरल्याप्रमाणे सर्वे क्रमांक 19 आणि 20 मधील जागा ही ग्रामस्थांना वाटप केली जाईल, कारण त्या ठिकाणी आमची शेतीवाडी आणि घरे आहेत. ज्या जमिनी आहेत त्या आरक्षित करू पाहतात, त्यावर आमची वहिवाट, ऊस आणि शेती आहे. पर्यटनासाठी लागणारा आवश्यक जागा गावाने राखीव ठेवलेली आहे. 23 हेक्टरवर आरक्षण टाकायला कावळेशेत अखंड 23 हेक्टरवर पसरलेलं नाही, परंतु त्यांनाही 23 हेक्टर जागा हवी आहे. मात्र आमच्या हक्काच्या जमिनी आम्हाला मिळायच्या अशा पल्लवित झाल्या आहेत. त्यामुळे मंत्री केसरकर यांनी आता सहकार्य करावं, अन्यथा प्रसंगी त्यांना गावबंदीचा निर्णय देखील घ्यावा लागेल, असा इशारा ग्रामस्थ मनोहर बंड यांनी दिला आहे. गेळे येथील आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
जी आहे ती गावच्या हितासाठी आमच्या आहे. गेली 25 वर्ष या जमिनीसाठी आमचे ग्रामस्थ लढा देत आहेत आणि त्या लढ्यासाठी दीपक केसरकरांनी आम्हाला सुरुवातीला काही मदत केली असेल, परंतु जे कावळेशेत पॉईंटचे 19 आणि 20 सर्वे नंबर आहेत, ही त्यांची जी मागणी आहे ही खोटी मागणी आहे आणि त्या मागणीला आम्ही कधीही गाव बळी पडणार नाही. ती कायमचीच आमची राहील आणि ती जशी शेतकऱ्यांना दिलेली आहे ती जमीन त्याच शेतकऱ्यांना मिळेल. तो नेमका विषय असेल की त्यांचा स्वार्थीपणा ह्या सर्वे नंबरमध्ये दिसून येतो, कारण अशी मागणी कधीही आमच्याकडे आलेली नाही आणि आम्ही शासनाकडे असंही म्हटलेले नाही की तुम्हाला आम्ही तो सर्वे नंबर देतो म्हणून. माननीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण यांच्या आदेशानुसार कलेक्टर आणि माननीय कलेक्टर आणि आमचे महसूल मंत्री विखे साहेब पाटील यांच्याशी उपोषणा स्थळावरून जी बोलणी झाली त्या आधारे आमचा 100% विश्वास वाढलेला आहे. आमचे नेतृत्व करणारे संदीपजी गावडे हे कधीही स्वस्थ बसणार नाही आणि त्या अनुषंगाने त्यांनी 15 ऑगस्ट सातबारा हातात मिळण्याची एक विश्वास दिलेला आहे आणि तो सार्थकी लागेल असा आमचा सगळ्या गावाला विश्वास आहे, आम्हालाही विश्वास आहे आणि आमचा पूर्ण विश्वास पालकमंत्र्यावर आहे. हो होय, जर आमचा हा शेवटचा लढा असेल, याच्या पुढे लढ्यासाठी काही शिल्लकच राहणार नाही. त्यामुळे आम्ही हा पूर्णपणे कावळेसाद पॉईंट बंद करू आणि या शासनाला जाग आणून देऊ की ही आमची जमीन हक्काची आहे ती आणि आम्हाला मिळालीच पाहिजे. ह्यावर आम्ही अगदी ठामपणे बोलत आहोत आणि याची गावचा पूर्णपणे पाठिंबा असतील, परंतु ह्या जमिनीच्या बाबतीत जर ते संबंध बिघडवत असतील तर त्यांचं त्यांना हे गावबंदीचे पण आदेश होऊ शकतील. तळे आणले तर
केसरकरांना गावबंदी.
गाव आहे.
ही आमची जी भूमिका आहे, ही आमची स्थानिक भूमिपुत्रांची भूमिका आहे. ही आम्हाला शासनाची जी सहकार्य जर मिळालं नाही तर आम्ही कायमस्वरूपी ह्या शासनावर सुद्धा बहिष्कार टाकू शकतो गाव मिळून.
आमच्या नावावर नसल्यामुळे बऱ्याच लोकांना, बरीचशी कुटुंब भूमिहीन आहे, आजपर्यंत त्यांच्याकडे एक गुंठा सुद्धा जमीन नाही. अशा गोरगरिबांना कसलीही शासनाची योजना पोचत नाही आणि म्हणून तर हे मोठा ऐतिहासिक निर्णय घेऊन आम्ही जमीन वाटप केलं. आम्ही मोजणी करून स्वखर्चाने मोजणी, हे विशेष सांगावं वाटतं मला की आम्ही स्वखर्चाने मोजणी केली तरी सुद्धा जर कोणाला याच्यात हा आडकाठी करायची असेल, हे कुठे चुकीचं आहे ना, हे चुकीचं आहे, अजिबात योग्य नाही. त्याने उलट आम्हाला साथ दिली पाहिजे होती. हो, तुम्ही एवढा खर्च करून मोजणी केली, आज त्याला फक्त शासकीय मोजणीमार्फत त्याला मंजुरी द्यायची काम शिल्लक होतं. आणि जे जे काय आजपर्यंत प्रलंबित राहिलं, 25 वर्ष हा विषय रेंगाळतोय, बऱ्याच वेळा मंत्रालयाच्या वाऱ्या केल्या, दीपक केसरकर आम्हाला स्वतः घेऊन गेले, पण त्याच्यात आउटपुट काहीच नाही निघालं ना. मग आता जर निघत असेल तर त्यांनी आम्हाला साथ द्यावी. आमचे ते या तालुक्याचे स्थानिक आमदार आहेत आणि मग अशा वेळेला त्यांनी आम्हाला साथ द्यायला पाहिजे होती. आम्ही ज्या वेळेला उपोषण केलं त्यावेळेला आम्हाला भेट दिली असती, जरी विचारपूस केली असती, आम्हाला बरं वाटलं असतं ना की बाबा ठीक आहे तुमचा मी हे करतो, किंवा आमचं काय म्हणणं असेल तर त्यांनी ऐकलं असतं. मग तसं काहीच नाही केलं ना. आणि नंतर मागावून जर पत्रकार परिषद घेऊन अशी काही भूमिका ते देत असतील, हे गैर वाटतं आम्हाला. हे म्हणजे कुठेतरी याच्यात पळवाटा काढण्याचा मार्ग दिसायला लागला.
Bureau report, SBN Marathi, Gele.